News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
महाआरती, महाप्रसाद आणि मोफत शिबिर, सुनील त्र्यंबके यांच्या सेवाभावाचा त्रिवेणी संगम. सेवेच्या रस्त्यावर न थकता चालणारे नेतृत्व सुनील त्र्यंबके. अहिल्यानगरच्या सावेडी उपनगरातील संदेशनगर येथील साई मंदिरात नगरसेवक सुनील त्र्यंबके आणि साई संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीने दर महिन्याच्या अखेरीस आयोजित होणारी महाआरती यंदा नवदाम्पत्य यांच्या हस्ते पार पडली. भक्तिमय वातावरणात महाप्रसाद वाटप करण्यात आला. इंडो आयरिश हॉस्पिटलच्या वतीने मोफत सर्वरोग निदान शिबिर घेण्यात आले असून उपस्थित रुग्णांना मोफत औषधे देण्यात आली. माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके यांनी नवदाम्पत्य व डॉक्टरांचा सत्कार करत येत्या गुरुपौर्णिमा उत्सवाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले. कार्यक्रमास परिसरातील नागरिक, कार्यकर्ते आणि साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या इथे वसंत टेकडी, संदेशनगर, श्रीराम चौक ह्या ठिकाणी साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान असं साई मंदिर आहे आपलं. आणि दर महिन्याला आपण अन्नदानाचा कार्यक्रम घेतो आणि खूप असे अन्नदाते आहेत की दर महिन्याला ते अन्नदान करतात. तसेच आमचे मार्गदर्शक डॉक्टर न्यूरोआयरिस हॉस्पिटल हे जे आहे हे आपल्याला एवढं सहकार्य करतं की तपासणी फ्रीमध्ये आहे, जे काय असेल ते फ्रीमध्ये, गोळ्या औषध सुद्धा फ्रीमध्ये आहेत. हे दर महिन्याला हे कर्तव्य करतात आणि आपल्या साई संघाच्या साम्राज्याच्या वतीने जेवढेही पेशंट जातात ते एकदम व्यवस्थित फ्रीमध्ये करतात. मी सर्व साई भक्तांना विनंती करतो की आपल्या इथे दर महिन्याला जे नवीन जीवनामध्ये जातात, नवीन जीवनामध्ये म्हणजे ज्यांचे लग्न झालेले आहेत, तसे आपण दर महिन्याला त्यांच्या हाताने आपण बाबांची आरती करतो, कारण का त्यांचं जीवन आनंदाचं आणि खूप सुंदर जावं ह्या पद्धतीने आपण त्यांचं नियोजन करतो, आरतीचं नियोजन करतो. आणि अन्नदाते खूप आहेत आणि ते अन्नदान करतात. अन्नदान हे जीवनाचं श्रेष्ठ दान आहे. आणि आपल्या साई मंदिरात जसे बाबांची पालखी असते की या वर्षी सुद्धा गुरुपौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण सुद्धा खूप असे खूप खूप छान छान कार्यक्रम करत असतो आणि मिरवणूक सुद्धा खूप छान घेतो. आणि या वर्षी सुद्धा हबप इंदुरकर महाराज यांचं सुद्धा कीर्तन आहे. तसेच काकासाहेब देशमुख हे कोल्हापूरचे महाराज आहेत, त्यांचं सुद्धा खूप छान प्रवचन आहे. तरी सर्व साई भक्तांनी हे कीर्तनाचा लाभ घेण्यासाठी आणि महाप्रसाद घेण्यासाठी सर्वांनी उपलब्ध करावं ही तुम्हाला साईचरणी प्रार्थना करतो. हबप रवी आव्हाड महाराज यांचं सुद्धा आज कीर्तन होतं, परंतु आज अहिल्याबाई होळकर आज नगरमध्ये आपल्या नगरचं नाव अहिल्याबाई होळकर ठेवण्यात आलेलं आहे. त्यांचा उत्सव होता आणि त्यांचा जन्मदिन होता. त्या जन्मदिनाच्या निमित्तानं ते आज मिरवणुकीमध्ये होते, त्यामुळे त्यांचं कीर्तन आपण पुढच्या महिन्यामध्ये शेवटच्या गुरुवारी हे कीर्तन आपण ठेवलेलं आहे. तरी सर्वांनी ह्या कीर्तनासाठी लाभ घ्यावा ही साई प्रार्थना. ओम साईराम.